Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
आज महापालिकेत सुनावणी पार पडलेली आहे, काय सांगाल?
आज ठाणे महानगरपालिका 2025 निवडणुकींकरिता जी प्रारूप प्रभाग रचना डिक्लेअर झाली होती, प्रसिद्ध झाली होती, त्या अनुषंगाने आज आम्ही ज्या हरकती नोंदवल्या होत्या, मग याच्यामध्ये आमचे ब्रह्मांडवासी असतील, कोळशेत, बाळकुम, ढोकाळी, माजिवडा, मनोरमा नगर, आझादनगर या सगळ्या विविध विभागातनं प्रभाग क्रमांक 2, प्रभाग क्रमांक 3 आणि प्रभाग क्रमांक 8 या तिन्ही प्रभागांमधून ज्या लोकांची एक प्रमुख मागणी होती की आज जो आपण जर खालून चालू केलं तर जे कोळशेत गाव हे 2017च्या जी निवडणूक झाल्या होत्या आणि या एक गावाचे दोन तुकडे केले होते, जे कुठेही ग्राह्य नव्हतं आणि कुठल्याही आमच्या स्थानिक भूमिपुत्रांना असेल किंवा स्थानिक रहिवाशांना असेल हे मान्य नव्हतं. आज जर आपण पाहिलं तर या हरकतींमध्ये भारतीय जनता पार्टीचे देखील पदाधिकारी आहेत, शिवसेना उद्धव ठाकरे गटातले देखील पदाधिकारी आहेत आणि शिंदे गटातले देखील पदाधिकारी आहेत आणि मनसेचे पण आहेत आणि स्थानिक गाववाले पण आहेत. आज आम्ही एक तर कुठलाही राजकीय हेतू न ठेवता एक सामाजिक आपला जोपासण्यासाठी आणि एक गाव करण्यासाठी ह्या सगळ्या विविध विभागातनं आम्ही अर्ज दिले होते आणि या अर्जाच्या सुनावणीवर आज ठाणे महानगरपालिकेला आम्ही ठामपणे सांगितलेलं आहे की जर आपण ह्यामध्ये जर विशेष लक्ष नाही घातलं, मग त्याच्यामध्ये प्रमुख मागणी आमची होती का कोळशेत गावाचं जे तुम्ही विभाजन केलेलं आहे तो एक करा. दुसरं, जे कापूरबावडीवरनं कोळशेत रोडपर्यंत संलग्न रस्ता असून देखील तो ढोकाळी नाका येथे लेफ्ट मारून मनोरमा नगर येथे वळवण्यात आलेला आहे व तो मनोरमा नगरच्या नाळ्यावरनं एव्हरेस्टच्या मागून परत तो कोळशेत रोडला येतोय. आज आम्ही जे आमचे इथे निवडणूक अधिकारी म्हणून शेटे साहेब विशेष उपस्थिती होते, त्यांना देखील आम्ही दर्शवलेलं आहे की साहेब, आज जर आपण बोलताय की सर्व स्थानिक लेवलला सर्व आपण भौगोलिकदृष्ट्या लोकसंख्येने या सगळ्यांचा विचार करून केलेला आहे, तर हा जो एक एरिया तुम्ही जो वगळून 3 मधनं 8 मध्ये टाकलेला आहे आणि जो कोळशेत 8 मधनं वगळून 2 मध्ये टाकलेला किंवा 2 मधनं वगळून 8 मध्ये टाकलेला आहे, हे जे तुम्ही चुकीच्या पद्धतीने 2017ला राबवलेलं आहे, आज आम्ही स्थानिक लेवलला हे खपून घेतलं जाणार नाही. आणि हीच जर प्रभाग रचना तुम्ही अंतिम केली तर याच्या विरोधात आम्ही नक्की न्यायालयात देखील दाद मागू. या आमच्या सगळ्यांच्या वतीने आमचं आज म्हणणं ठाणे महानगरपालिकेचे जे विशेष आपली उपस्थित असलेले अधिकारी जे सेटे साहेब तसेच ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त श्री सौरभ राव साहेब यांना आम्ही सांगितलेलं आहे आणि तशी निवेदनं देखील आम्ही याच्या अगोदर दिलेली होती.
तीन मधनं पण आहे. तीन मधनं पण एक बोला.
सर, महापालिका प्रभाग रचनेच्या हरकतीबाबत आज सुनावणी पार पडलेली आहे, काय सांगाल?
कोळशेत गावातनं पण एक बोला, कोळशेत गाव.
आपण सर्व पक्ष आलेला आहे.
सार्वत्रिक निवडणूक 2025च्या प्रारूप यादी जी प्रकाशित झाली त्या संदर्भात प्रभाग क्रमांक 8 असो, प्रभाग क्रमांक 3 असो, प्रभाग क्रमांक 2 असो, हजारोंच्या संख्येने या ठिकाणी महापालिकेमध्ये हरकती घेतल्या गेल्या. त्याची सुनावणी आज या ठिकाणी होती. त्या सुनावणी दरम्यान सर्व गावकरी असो, सर्व पक्षीय असो, सर्वांनी एकच विनंती केलेली आहे की 2017 साली जी चूक झाली होती आणि ती चूक नाही बोलू शकत, कोणाच्या तरी वैयक्तिक स्वार्थापोटी ही चूक केली गेली होती आणि त्यावेळेस देखील हरकती घेतल्या होत्या आणि त्या हरकतींवरती महापालिकेने काही केराची टोपली दाखवून सगळ्या जनतेला फसवलं होतं आणि आज देखील प्रारूप यादी 2025 ही सेम दाखवलेली आहे आणि सेम आक्षेप आज आम्ही या सर्वांनी घेतलेला आहे. परंतु आजही ते आज असंच भासवत आहेत की 2017च्या हिशोबाने सर्व होणार, परंतु आज आम्ही या ठिकाणी आपले आयुक्त सौरभ राव साहेब असतील किंवा शेट्टे साहेब असतील यांना एकच विनंती केली, जर 2017चा हिशोब आहे तर मग दिव्यामध्ये जो बदल होतोय त्याच्यामध्ये 2017चा हिशोब घेतला जात नाही का? मग जर त्या ठिकाणी बदल होतोय तर मग प्रभाग क्रमांक 8, 2 आणि 3 मध्ये देखील बदल झाला पाहिजे आणि जर बदल घडला नाही तर प्रभाग क्रमांक 8, 2 आणि 3 व कोलशेत गाव जो विभाजला गेला आहे त्यांच्याकडून आक्रोश होईल, जन आंदोलन उभं राहील व आम्ही सर्व कोर्टात जाऊ व या गोष्टीला वाचा फोडू अशी मी सर्वांच्या वतीने ग्वाही देतो. जय हिंद. दुसऱ्या पक्षाचा असून
एक तीन यांना पण
सर, प्रभाग रचनेच्या हरकतीबाबत आज सुनावणी पार पडलेली आहे, सर्व पक्ष आपण एकत्र आलात, काय सांगाल?
आज प्रामुख्याने प्रभाग क्रमांक 8 व प्रभाग क्रमांक 3, 2 याबद्दल खूप मोठ्या संख्येने हरकती आलेल्या आहेत. या हरकतीमध्ये जन आक्रोश आहे, कारण हे कोणालाही पटलेलं नाही. अशा पद्धतीने जर प्रभाग रचना करत असेल तर आम्ही ठामपणे इथे संशय घेतो की याच्यात राजकीय हस्तक्षेप झालेला आहे. आज मला एक प्रामुख्याने जाणवलेली गोष्ट अशी आहे की 2012ला जेव्हा सुनावणी होती तेव्हा राज्याच्या मुख्य निवडणूक आयुक्त नीला सत्यनारायण स्वतः हजर होत्या तेव्हा त्या ठिकाणी, आणि मी त्यांच्यासमोर आर्ग्युमेंट केल्यानंतर त्यांनी तो प्रभाग वगळून टाकला. पण आज मला इथे तसं चित्र दिसलेलं नाही. आयुक्त सांगतात का आम्ही नंतर ते घेऊ, निवडणूक आयुक्तांना दाखवू आणि मग नंतर हे करू, तोपर्यंत आम्हाला वेळ मिळणार नाही. म्हणजे अशी आमच्या डोळ्यात धुळफेक होत असेल तर आम्ही ते कदापि मान्य करणार नाही. याबद्दल आम्ही जन आंदोलन उभारू व अगदीच नाईलाज म्हणून न्यायालयात देखील दाद मागण्याचा प्रयत्न करू.
दत्ताजी, आज हरकतींबाबत सुनावणी पार पडलेली आहे, सर्व पक्ष एकत्र आले आहेत.
ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025च्या माध्यमातून आज ज्या ज्या प्रतिनिधींनी हरकती घेतल्या होत्या त्यांना बोलवण्यात आलं होतं. मात्र या ठिकाणी बघितलं की 34 लोकांनी जे प्रभाग 2, 3 आणि 8 या तिन्ही प्रभागातील वेगवेगळ्या पक्षाचे प्रतिनिधी होती आणि या सगळ्यांची एकच मागणी आहे की जी कोलशेत रोड आहे त्या कोलशेत रोडला ढोकाळीपासून फाटा देऊन तो मनोरमानगर रोड आणि तिथून नाल्याची हद्द घेतली आणि ती पण पूर्ण नाला न घेता मधूनच परत एका कंपनीचं कंपाऊंड घेतलेलं आहे. तर ही कुठेतरी हद्द जी आहे नैसर्गिक हद्द नाही आहे, चुकीच्या पद्धतीने केलेली आहे आणि म्हणून हे आम्हाला कुठेतरी वाटतं की प्रस्ताव ठरवून केलेलं आहे, काय केलंय. तर आमची एकच मागणी आहे, जर त्या 2, 3 आणि 8 या सगळ्या प्रभागातील सगळ्या पक्षाच्या विविध पक्षाच्या ज्यांनी ज्यांनी हरकत घेतलेल्या आहेत अशा सगळ्या 100% लोकांची मागणी एकच आहे आणि ती मागणी म्हणजे जर कोलशेत रोडला आपण जातो तो त्याची डावी बाजू पूर्णपणे प्रभाग 3 मध्ये सहभागी करावी. आणि जसं एव्हरेस्ट वर्ल्ड आहे, लोढा स्टर्लिंग आहे, नीलकंठ व्हॅली आहे, स्वामी कृपा फेज 2 आहे, नीलकंठ, तर या सिद्धेश्वर गार्डन आहे, या सगळ्या सोसायट्या प्रभाग 3 मध्ये फिजिकल हद्द जर बघितलं तर त्या 3 मध्ये यायला पाहिजे. त्या न येता काही भाग 8 मध्ये, काही ना भाग 2 मध्ये केलेला आहे. हे कुठेतरी चुकीचं आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळ्या लोकांनी आज हरकतीमध्ये हे सांगितलं, 100% लोकांनी मागणी केलेली आहे आणि आम्हाला अपेक्षा आहे की निवडणूक आयोग सुद्धा या सगळ्या 100% लोकांच्या मागणीनुसार ती हरकत मान्य करेल.
मी बोलतोय. मागणी नाही, मी गावातला घेतो. आज जे काही सुनावण्या होत्या कोलशेत गावातून आम्ही इथे 1500 सूचना मांडल्या होत्या, आम्ही 1500 अर्ज दिले होते. पण मागच्या आम्ही जेव्हा हे अर्ज आम्ही दाखल केले त्यावेळी महापालिकेने आम्हाला काय सांगितलं तर तुम्ही सर्वांनी इंडिव्हिज्युअल एक एक जण या आणि 1500 तुमचे जे अर्ज आहेत ते तुम्ही जमा करा. परंतु जर एखाद्या गावाच्या लेटरवरती या ग्रामस्थ मंडळाच्या लेटरवरती जर 1500 या 2000 जरी फॉर्म लावले तर त्यांना सर्वांना बोलवण्याची तुम्ही सूचना द्यायला पाहिजे होती. परंतु तुम्ही सूचनेमध्ये काय सांगितलं, फक्त एका याच्यावरती दोनच व्यक्तींना बोललं जाईल. पण पूर्ण गावाचा विरोध असताना तुम्ही लोकांना का बोलवत नाही? ऑब्जेक्शन घेतलं होतं सर्वांनीच ना, सर्वांनाच बोलवलं पाहिजे होतं. परंतु तिथे काहीतरी उडवाउडवीच्या भाषा केल्या आणि नाही तुमच्या गावातनं फक्त दोघांनाच बोलता येईल, दोघंच जण जाऊ शकतील, अशा प्रकारचे आम्हाला उत्तर देण्यात आली. बघा, प्रभाग क्रमांक 8, जो प्रभाग क्रमांक 8 आहे या प्रभागासाठी हायवे, नाले, मधले रस्ते सर्व पकडण्यात आलेले आहेत. बाकीच्या वॉर्डासाठी का नाही केला? जो 2-3 नंबरचा वॉर्ड आहे, कुठेतरी 3 नंबरच्या वॉर्डमध्ये या सोसायटी आहे, एव्हरेस्ट आहे, सिद्धेश्वर आहे, या सोसायट्यांना फक्त मागच्या वेळी या सोसायटीकडनं काय मागणी होती की आम्हाला स्लम मध्ये नको आहे. मग जर मग वर्धमान वाटिका आहे, रुनवाल गार्डन आहे, रुनवाल इस्टेट आहे, पल आहे. या सोसायट्या का, मग या सोसायट्या का त्या स्लममध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत? त्या सोसायट्या का नाही 8 नंबरमध्ये घेण्यात आल्या? कोणाला तरी घरातले 4-4, 5-5 उमेदवार उभं करण्यासाठी असे वॉर्ड करण्यात येतात. तर हे चुकीचे वॉर्ड आहेत. ही रचना जी केलेली आहे, जे काय अधिकारी असतील हे दोषी आहेत. या लोकांनी कुठल्याही कुठल्याही म्हणजे अधिकाऱ्यांचा तर दोष आहेच, या लोकांनी इथे काहीतरी गैरव्यवहार करून प्रभाग क्रमांक 8 बनवण्यात आलेला आहे. प्रभाग क्रमांक 2 संपतो कोलशेत वरच्या गावात आणि तिथून प्रभाग क्रमांक 8 चालू होतो कोलशेत वर खालच्या गावातनं. कुठल्या प्रकारची हे जे वॉर्ड रचना करण्यात आलेली आहे? 2 नंबर 3 आला होता, 2च्या नंतर 3 आला पाहिजे, 3च्या नंतर 8 आला तर ठीक आहे, 2 नंतर 8 येतोय. मग महापालिकेचे अधिकारी करतायत काय? याच्यावरती इलेक्शन डिपार्टमेंटचा काही दबाव नाही आहे? मग हे कुठेतरी आमच्या गावाला वेगळं करून, या मनोमानगरच्या ज्या सोसायट्या वेगळ्या करून कोणाला तरी 4-5 नगरसेवक, माझी तर विनंती आहे 4-5 नाही, पूर्ण प्रभाग समिती तुमच्या घरी ठेवली तरी हरकत नाही. ज्यांनी कोणी हे करायचं असेल 16चे 16 नगरसेवक प्रभागाचे तुमच्या घरचेच ठेवा, जेणेकरून तुम्ही रोज इथे महापालिकेत येऊ शकता.
हा एक मुद्दा होता. ह्या ज्या हरकती घेतल्या गेल्या आहेत आता सगळ्या हरकती घेतल्यानंतर या हरकतींवर काय होणार आहे ह्याचं हे देखील उत्तर आम्ही विचारलं, कारण की डायरेक्टली जर फायनल वर्डिक्ट आलं की काय होणार आहे तर त्यावेळेला हरकती घेता येणार नाहीत. त्यामुळे ज्या हरकती घेतल्यात त्याचा नक्की काय परिणाम झाला आहे, ह्या हरकती एक्सेप्ट झालेल्या आहेत की नाहीत हे सुद्धा लोकांना कळलं पाहिजे. जर त्या एक्सेप्ट झालेल्या नसतील तर आम्ही कोर्टात जाऊ शकतो, ह्याची काहीतरी उपाययोजना मालिकेने केली पाहिजे. नाहीतर नुसतं द्यायचं आणि ते नुसतं तिथेच ठेवायचं आणि मग नंतर परत फायनल यादी आल्यानंतर आम्हाला कळणार की अरे हे तर इथेच आहे, ते तसं चालणार नाही. जर तुम्हाला जर करायचे आहेत ना, तुम्ही आमच्याकडून हरकती घेतल्यात ना, त्या हरकतींवर नक्की काय झालेलं आहे हे सुद्धा लोकांना कळलं पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे.
आमचं म्हणणं एवढंच आहे की राजकीय हेतूने प्रेरित अशी प्रभाग रचना केलेली आहे. कापूरबावडी ते कोलशेत जर तुम्ही रस्त्याचा भाग धरता तर रस्त्याचा धरा, अन्यथा तुम्ही जिथे नाला फिरवले तर नाल्याचे, पण तुम्ही तुमच्या कोणाच्या तरी सोयीनुसार जर या प्रभाग रचना करत असाल, गावाचे दोन तुकडे करत असाल, पारंपरिक गोष्टींचा जर तुम्ही दोन प्रकारात वेगळा प्रकार करत असाल तर त्यालाच आमचा सगळ्यांचा विरोध आहे. आणि आज जर तुम्ही पाहिलं असेल की कोणताही पक्ष असो, मग तो सत्तेतला असो नाही तर विरोधातला असो, सगळ्यांचा सामायिक अर्ज एकाच प्रकारचा आहे. ही दोन्ही गावं एकत्र पाहिजेत, एक तर रस्ता किंवा नाला या दृष्टीनेच तुम्ही प्रभाग रचनेची नियोजन करायला पाहिजे, हीच आमची एवढी विनंती आहे. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.